या निवडणुकीमध्ये बिहारच्या राजकारणात पाच I P S उमेदवार होते की जे आपलं नशीब आजमावत होते आणि त्यापैकी एक महाराष्ट्राचे म्हणजे फार मोठे I P S अधिकारी असलेले किंवा ज्यांचं नाव बिहारमध्ये मोठ्या प्रमाणावर सिंघम असं घेतलं जात होतं, असे आपले माजी मंत्री असलेले विजयकुमार शिवतारे यांचे जावई श्री शिवदीप लांडे हे बिहारमधून निवडणूक लढवायला लढवत होते, परंतु त्यांचा पराभव झाला. पाच I P S अधिकारी जे निवडणूक लढवत होते त्याच्यामध्ये फक्त एक जे आहे मिश्रा नावाचे अधिकारी, ते भाजपकडून निवडणूक लढवत होते, त्यांनाच फक्त तिथे यश मिळालं. आणि शिवदीप लांडे जे आहे हे कुठल्याही पक्षाकडून जर त्यांनी ठरवलं असतं, अगदी म्हणजे त्यांनी जे डी यूकडून ठरवलं असतं किंवा आर जे डी किंवा भाजप किंवा हम किंवा कुठल्याही पक्षाकडून, राजकीय पक्षाकडून जर त्यांनी निवडणूक लढवायचं ठरवलं असतं तर मला असं वाटतं की त्यांना तिथे यश नक्की मिळालं असतं. पण ते अपक्ष निवडणूक लढवत होते, त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा अपक्ष निवडणूक लढवता तर तेव्हा थोडंसं अडचणीचं असं पडतं की तुमच्याकडे साधन संपत्ती जी असते ते तिचा अभाव असतो, कार्यकर्ते या सगळ्या गोष्टी ज्या असतात तर त्याचा अभाव असतो. आणि तिथं असं असतं की पक्ष जेव्हा उमेदवारी देतो तेव्हा पक्षाचे कार्यकर्ते असतात, पक्षाची आयडिओलॉजी तुमच्यासोबत असते, पक्षाला मानणारा एक पर्टिक्युलर वोटर क्लास असतो की जो तुमच्या मागे असतो किंवा त्याचा जरी तो तुम्हाला वैयक्तिक ओळखत नसला तरी त्याच्या आयडिओलॉजीमुळे तो तुम्हाला वोटिंग करतो. शिवदीप लांडेंच्या बाबतीत असं झालं की ते अपक्ष उभे राहिले, तर त्याच्यामुळे जरी वैयक्तिक लोकप्रियता त्यांच्या स सर्व्हिसच्या काळामध्ये त्यांना आली असली तरी आत्ता ती कॅश करण्यामध्ये त्यांना थोडंसं अपयश आलं. पण मला असं वाटतं की शिवदीप लांडेंनी हा निर्णय एक जाहीर केला की ते बिहार सोडून जाणार नाहीत आणि ते बिहारमध्येच स्थायिक होऊन पुढचं करिअर जे आहे ते बिहारमध्ये करणार आहे. आणि